Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ आठवा बैजिक राशी व त्यांवरील क्रिया शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील खूप छोटा आणि खूप सोपा असा सरावसंच बत्तीस सोडवून पाहणार आहोत. तर सरावसंच बत्तीस मधील प्रश्न पाहूयात. खालील राशींचे पदांच्या संख्येवरून एकपद राशी, द्विपद राशी इत्यादी प्रकारे वर्गीकरण करा. तर इथे आपल्याला वेगवेगळ्या राशी दिलेल्या आहेत, तर त्यातील पदांवरून ते ती किती पदी राशी आहे याचं आपल्याला काय करायचं आहे, वर्गीकरण करायचं आहे. तर इथे आपण उदाहरणात पाहूया. इथे काय आहे, सात यक्स. तर यक्स हे काय आहे, तर चल आहे आणि सात हा काय त्याचा सहगुणक आहे. तसेच पाच वाय वजा सात झेड यामध्ये पाच वाय ही एक वेगळी राशी आहे आणि सात झेड ही काय वेगळी राशी आहे आणि वाय काय आहे, चल पद आहे, पाच हा त्याचा सहगुणक आहे. तसंच झेड हे चल पद आहे, सात हा त्याचा काय आहे, सहगुणक आहे. चला तर मग आपण काय करूयात, आता याचं वर्गीकरण करूयात. आता पहिली राशी काय आहे, सात एक्स. आता त्यामध्ये एकच पद आहे म्हणून ही काय होईल, एक पद राशी होईल. म्हणून आपण काय करूयात, सात एक्स ही एक पद राशीमध्ये ते लिहूयात. यानंतर दुसरी राशी आहे पाच वाय वजा सात झेड. आता यामध्ये दोन राशी आहेत म्हणून ही काय होईल, द्विपद राशी होईल. दोन पदे आहेत ना यामध्ये, त्यामुळे काय होईल, द्विपद राशी होईल. तर लिहूया त्याला मग द्विपद राशीमध्ये काय होईल, पाच वाय वजा सात झेड. यानंतर पुढची राशी आहे तीन एक्सचा घातांक तीन वजा पाच एक्स वर्ग वजा अकरा. आता ह्यामध्ये आपल्याला तीन पदे दिसत आहेत म्हणून ही काय होईल, त्रिपदी राशी होईल. तर लिहूयात आपण ती त्रिपदी राशीमध्ये काय होईल, तीन एक्सचा घातांक तीन वजा पाच एक्स वर्ग वजा अकरा. यानंतर एक वजा आठ ए वजा सात ए वर्ग वजा सात एचा घातांक तीन. आता ह्यामध्ये काय आहे, तीन पेक्षा जास्त पदे आहेत म्हणून ह्याला आपण काय म्हणणार आहोत, बहुपद राशी म्हणणार आहोत. आपण काय करूयात, ह्या राशीला कुठे लिहूयात, बहुपद राशीमध्ये लिहूयात. म्हणून काय होईल, एक वजा आठ ए वजा सात ए वर्ग वजा सात एचा घातांक तीन. यानंतर पाच एम वजा तीन. आता इथे सुद्धा दोनच पदे आहेत म्हणजे ही कोणती राशी होईल, द्विपद राशी होईल. म्हणून ही कुठे येईल, द्विपद राशीच्या मध्ये लिहूयात आपण पाच एम वजा तीन. यानंतर फक्त ए दिलेला आहे इथे. आता फक्त ए आहे म्हणजे ते काय होईल, एक पद राशी होईल, म्हणून एला आपण एक पद राशीमध्ये लिहूया. यानंतर इथे फक्त चार आहे. आता फक्त चार पण कशामध्ये येईल, बरोबर आहे, कशामध्ये येईल, एक पद राशीमध्ये येईल. यानंतर तीन वाय वर्ग वजा सात वाय अधिक पाच. आता यामध्ये तीन पदे आहेत म्हणून ही कोणती राशी होईल, त्रिपद राशी होईल. म्हणून तीन वाय वर्ग वजा सात वाय अधिक पाच आपण त्रिपद राशीमध्ये इथं लिहिलेला आहे.
तर यामध्ये आता काही अवघड आहे का? तर किती पदे आहेत ते आपण मोजली की आपल्याला पटकन लक्षात येते किती एक पद आहे, द्विपद आहे की त्रिपद आहे किंवा तीनपेक्षा जास्त पदे असेल तर ती बहुपद होईल. तर आपण सहजपणे ते लिहू शकतोय. तर किती सहजपणे आपला हा सराव संच पूर्ण झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकताय. तर आपला हा सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.